Jath twenty four न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नमस्कार, आपण पाहताय Jath twenty four news. पाहूयात आजची महत्त्वाची बातमी. सांगलीमध्ये प्रथमच एकाच वेळी पाच आरोपींना शिक्षा. एकाच गुन्ह्यातील पाच आरोपींना आजन्म कारावासाची शिक्षा व दंड. यातील आरोपी विक्रम शिवाजी शिंदे, महेश दिनकर शिंदे, तानाजी पांडुरंग शिंदे, राहणार बांबर्डे, तालुका खानापूर, विशाल शिवाजी शिंदे, विश्वास गणपतराव भोसले या सर्वांनी मिळून दीपक यदू शिंदे लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी केले व छातीच्या बरगड्या मोडून त्याचा खून केला. या प्रकरणी भारतीय दंडविधान कलम तीनशे दोन, एकशे अठ्ठेचाळीस, एकशे सत्तेचाळीस, एकशे एकोणपन्नासनुसार धरून आजन्म कारावासाची शिक्षा व एकूण दंड एक लाख ऐंशी हजार रुपये, दंड न भरल्यास पाच महिने सश्रम कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. सदरचा गुन्हा हा पो विटा पोलीस स्टेशनला नोंद झाला होता. यातील फिर्यादी मयत दीपक यदू शिंदे व आरोपी हे एकमेकाचे नातेवाईक आहेत. शिक्षेच्या मुद्द्यावर युक्तिवाद करण्यासाठी दिनांक एक सात दोन हजार पंचवीस रोजी तारीख नेमण्यात आली. त्यानुसार अतिरिक्त सरकारी वकील श्रीमती ए एम साटविलकर यांनी खालीलप्रमाणे शिक्षेच्या मुद्द्यावर युक्तिवाद केला. सदरचा गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा आहे. त्यामध्ये विनाकारण एका तरुण मुलाचा जीव गेलेला आहे. आई वडिलांच्या डोळ्यासमोर आरोपी यांनी अत्यंत निघृणपणे त्याचा मुलाला मारले आहे. या मुलाव्यतिरिक्त त्यांना आता का कोणाचाही आधार नाही. मुलगा गेला या धसक्याने वडील सध्या अंथरुणाला खिळून आहेत. एकटीच आई मोलमजुरी करून उदरनिर्वाह चालवित आहे. आरोपी हे अत्यंत गुन्हेगार व दंड दांडग्या प्रवृत्तीचे व श्रीमंत आहेत. त्यामुळे त्यांना मोठ्या प्रमाणात दंड व्हावा व सदरच्या दंडाची रक्कम फिर्यादी याच्या उदरनिर्वाहासाठी फिर्यादीला देण्यात यावी, अशी विनंती माननीय न्यायालयाला करण्यात आली.